आज अनेक लोकांनी यूट्यूब ब्लॉगिंगसाठी खूप प्रयत्न करतात तरी त्यांना यश मिळत नाही आहे. ब्लॉगिंग करणं सोपं आहे की यूट्यूब करणं सोपं आहे, विषय हा नाही आहे. ब्लॉगिंग करून तुम्ही पैसे जास्त कमाई करू शकता की यूट्यूब करून तुम्ही जास्त कमाई करू शकता, हा सुद्धा विषय नाही आहे. विषय हा आहे की तुम्ही मेहनत किती करता. आज ब्लॉगिंग जर तुम्ही करत असाल तर तुमच्यामध्ये एक अशी कला आहे की जी कला तुम्ही वापरताय आणि त्या कलेला फक्त एक असं फक्त पैसे कमवायचे आहेत किंवा आपल्याला त्यामध्ये ती गोष्ट करायची म्हणून पाहू नका. आज तुम्ही जर यूट्यूबर व्हायचं असेल, यूट्यूब करायचं असेल तर तुम्ही एक आवड म्हणून तर तुम्ही कराच करा, शिवाय तुम्हाला लोकांपर्यंत खरोखर ती गोष्ट पोहोचू शकता, तुम्ही देऊ शकता की नाही, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs या बाबतीत बऱ्याच अशा व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक युजफुल इन्फॉर्मेशन असं देत आहे की जर तुम्ही एक ब्लॉगर असाल किंवा यूट्यूबर असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण काही टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्हाला कळाल्या तर यूट्यूबनं किंवा असो किंवा ब्लॉगिंग असो तर तुम्ही त्या यूट्यूब किंवा ब्लॉगरवरती तुम्ही सक्सेस होताच. आता काही लोक जे आहेत जे यूट्यूब पण करतात आणि ब्लॉगर पण करतात, तर असं आहे की तुम्ही कॉन्सन्ट्रेशन एकाच गोष्टीवर नका करू, करा तुम्ही, कारण यूट्यूबवरून पण तुम्हाला ब्लॉगरला ट्रॅफिक मिळतात आणि ब्लॉगरवरून पण तुम्हाला यूट्यूबला ट्रॅफिक मिळतात. आता प्रश्न असा असतो की यूट्यूब करणं सोपं आहे की ब्लॉगिंग करणं सोपं आहे? बघा, यूट्यूब पण सोपं आहे, ब्लॉगिंग पण सोपं आहे, विषय तो नाही आहे. विषय हा आहे की तुम्ही मेहनत किती करताय, तुम्ही तुमचं स्मार्टवर्क किती करताय. कोणतीही गोष्ट ना स्मार्टवर्कनी करा, तुम्ही उगीच करायचं म्हणून करू नका. तुम्हाला कुठेतरी आता काहीतरी करायचं आहे, काहीतरी तुम्हाला वेगळं काहीतरी करायचं आहे, तुम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून करा. आज आपल्याला मी तुम्हाला एक असे टिप्स देतो, जे ब्लॉगर आहेत त्यांनी हा पूर्णपणे व्हिडिओ पहिल्यांदा पहा. ब्लॉगर लोकांना मी सांगतो की जर तुम्ही आता पोस्ट लिहायला लागलात, तुम्ही डोमेन घेतलात, हॉस्टिंग घेतलात. आता मी तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओ पुन्हा देणार आहे की डोमेन आणि हॉस्टिंग घ्यायची गरज आहे की नाही. मी फक्त तुम्हाला सांगितलं की एक तुम्ही डोमेन घेतलात, हॉस्टिंग घेतलात, डोमेन हॉस्टिंगला कनेक्ट केला आणि त्याच्यानंतर वर्डप्रेसमध्ये गेलात, त्याच्यानंतर तुम्ही तुमचे पेजेस क्रिएट केलात, पेजेस क्रिएट केल्यानंतर तुम्ही तुमचे पोस्ट लिहायला लागलात, पोस्ट लिहायला लागल्यानंतर ह्या सर्व गोष्टी घडल्या आणि तुमचा एक पोस्ट लिहिलं, दोन पोस्ट लिहिलं, तीन पोस्ट लिहिलं आणि पोस्ट लिहित असताना सुद्धा तुम्ही SEO friendly proper post लिहिलात आणि कंटिन्युअसली सातत्य ठेवलात, रोज पोस्ट लिहायला लागलात, रोज त्या ब्लॉगिंगच्या कंटिन्युअसली त्याच्या इंटरकनेक्टेड आहात तुम्ही. आणि तसं केल्यानंतर तुम्हाला जितकं लिखाणाची आवड निर्माण होईल, पैसे कमवायचं म्हणून नाही, पहिल्यांदा लिखाणाची आवड तयार करा, पहिल्यांदा आपण जे करतोय ते बरोबर आहे की नाही ह्या गोष्टीचा प्रयत्न करा. हे सगळं केल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत होतात आणि त्याच्यानंतर तुम्ही गुगल ॲडसेन्सला अप्रूव्ह घेऊन तुम्ही कमाई करायला सुरुवात करू शकता. मित्रांनो, माझ्या येणाऱ्या आता बऱ्याच असे व्हिडिओज येणार आहेत, तर ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगचा पुन्हा एकदा वर्डप्रेसला कसं जाऊन तुम्ही डोमेन होस्टिंग घेऊन कसं तुम्ही एक वर्डप्रेसला जाऊन पेजेस क्रिएट करून तुम्ही तुमचं थीम इन्स्टॉल करून एक नवीन अशी वेबसाईट कशी तयार करायची, एकूण एक वेबसाईटचं एक एक SEO friendly post कसं लिहायचं, ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन्स मी तुम्हाला आता येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देणार आहे. आणि मी तुम्हाला तुमच्याशी खूप कनेक्टेड असणार आहे, कायम मी तुमच्याशी आता कनेक्ट असणार आहे आणि कायम मी तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. तुमच्याकडून मी तसं ब्लॉगिंगचं करूनसुद्धा घेणार आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये असणार आहे, काही तुम्हाला चार्जेस नाही लागणार आहे. फक्त इतकंच की तुम्हाला रोज माझे व्हिडिओज बघून तुम्हाला त्यावरती तुमचं एक स्वतःचं काहीतरी करिअर करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हे ब्लॉगिंगचं झालं. आता यूट्यूबमध्ये कसं होतं की आपण यूट्यूबमध्ये एक व्हिडिओ काढला, त्याच्यानंतर आपण अपलोड केलो, त्यानंतर दुसरा व्हिडिओ काढला, त्यानंतर अपलोड केलो. तर कसं असतं की तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओवरती तुम्ही एडिटिंग करता, प्रॉपर एडिटिंग केल्यानंतर लोकं तुम्हाला पाहायला जातात आणि कंटिन्युअसली त्यावरती जर सातत्य आणि तुमचं कष्ट जर मेहनत तुम्ही कायम ठेवलात तर तुम्हाला नक्कीच यूट्यूबवरती सुद्धा हाय रँकिंग मिळून त्यांचे क्रायटेरिया पूर्ण होऊन सुद्धा तुमचं लवकरात लवकर पेमेंट सुरू होतं. यूट्यूब आणि ब्लॉगर यांच्यासाठी मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही तुमचं सातत्य कायम ठेवा आणि तुम्ही क्वालिटी द्यायचा प्रयत्न करा, कारण जितकं क्वालिटी देणार तितकं तुमचा फायदा होणार. आता गोष्ट अशी आहे की जर तुम्ही यूट्यूबर असाल तर तुम्हाला थंबनेलवरती जेवढं तुम्ही वेळ चांगलं करू शकता तितकं तुम्हाला लोकं क्लिक करून तुमच्या थंबनेलवरती आल्यानंतर तुमचे व्हिडिओज, तुम्ही व्हिडिओ पण चांगले देण्याचा प्रयत्न करा, थंबनेल चांगलं लावायचा प्रयत्न करा, टायटल, डिस्क्रिप्शन हे सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला यूट्यूबवरती सक्सेस मिळेल. ब्लॉगरवरती जर ब्लॉगर असाल तर ब्लॉगरवरती इतकं गोष्टी आहेत, इतक्या गोष्टी आहेत ना, खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला समजून जावं लागतं की ब्लॉगर, वर्डप्रेस, त्याच्यानंतर वेब स्टोरी, त्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत, कीवर्ड रिसर्च वगैरे. त्यानंतर गुगलला जितकं तुम्ही समजून घेणार ना तितकं तुम्हाला गुगल समजणार आणि तुम्हाला काही ना असू दे, खारीचा वाटा जरी तुम्ही गुगलकडून जरी कमवले ना तरी पण तुम्ही लखपती होऊ शकता. ही गोष्ट खरी आहे. तुमच्याकडे सातत्य असेल, तुमच्याकडे कष्ट करण्याची तयारी असेल तर कमेंट करून सांगा मला की सर मी ब्लॉगर आहे, मी ब्लॉगिंग करतोय, सर मला ब्लॉगिंग करायचंच आहे, मी आता मी तुम्हाला सक्सेस 100% मिळवून देणार आहे. आणि प्रत्येक ज्यांना कुणाला ब्लॉगिंगला सुरुवात करायची आहे त्यांनी लवकरात लवकर ब्लॉगिंगला सुरुवात करा. आता माझ्यासोबतच मी एक ब्लॉगिंगचा प्लॅटफॉर्म ओपन करणार आहे. मी डोमेन आणि हॉस्टिंग दोन्ही घेऊनसुद्धा मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक कंप्लीट वर्डप्रेसचा कोर्ससुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्यासाठी मी कोणकोणत्या पद्धतीचे व्हिडिओज बनवू हे सुद्धा तुम्ही सांगा, मी तुम्हाला ते व्हिडिओज देण्याचा प्रयत्न करतो.
हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेत. तो.